ashwathama ला बालपणी पिण्यासाठी प्यालाभर दूध मिळालं नाही. दोन बालमित्र एकमेकांचे परंपरागत पिढीजात शत्रू झाले. dron drupad मैत्रीची आणि कट्टर शत्रुत्वाची कथा. श्रीकृष्ण सुदामा मैत्रीची आदर्श बोधकथा, एक संस्कार कथा, ज्यांना ऐकून त्यावरून मैत्रीच्या नात्याची भोळी भाबडी समजूत करून घेण्याची सवय असते त्यांना dron drupad या मैत्रीचं शत्रुत्वात होणारं रूपांतर आणि ही dron drupad मैत्रीची आणि शत्रुत्वाची कथा पटणार सुद्धा नाही. पण ही mahabharat कथा आहे. कठोर, खडखडीत, खडबडीत अशा वास्तवाची जाणीव करून देणारी ही कथा. रक्तबंबाळ डोळ्यांनी बघणा बघण्यासारखी ही dron drupad मैत्रीची आणि शत्रुत्वाची कथा. dron drupad यांच्या मैत्रीची सुरुवात ऋषी भारद्वाज यांच्या आश्रमामध्ये सुरू होते. भारद्वाज ऋषींच्या आश्रमामध्ये पांचाल देशीचा राजपुत्र drupad हा शिक्षणासाठी, शस्त्राभ्यास करण्यासाठी त्याच्या पित्यानं शिष्य म्हणून ठेवलेला होता. dron हा भारद्वाज ऋषींचा पुत्र, हा द्रुपदाचा समवयस्क, दोघंही एकाच वयाचे आणि त्यामुळं त्या दोघांची घट्ट मैत्री जुळली. आणि या मैत्रीच्या घट्ट नात्यानं जुळलेले हे दोन मित्र, बालमित्र, एकदा बोलत असताना drupad द्रोणाला म्हणाला की मित्रा, जेव्हा मी पांचाल देशीचा राजा होईल तेव्हा पांचाल देशीचं अर्ध राज्य मी तुला देईन. दोन बालमित्र, बालमित्रांच्या मध्ये बोलत असताना एका बालमित्रानं दुसऱ्या बालमित्राला दिलेलं हे वचन, मोठेपणी हे वचन किती लक्षात ठेवलं जाईल आणखी त्याची पूर्तता केली जाईल हे एका मर्यादित अर्थानंच सगळे लोक घेतात. कुणीच अशा प्रकारची वचनं पाळली जावीत, मोठेपणी पाळली जावीत अशी अपेक्षा ठेवीत नाही. ही अपेक्षा द्रोणांनाही नसेल आणखीन द्रुपदालाही नसेल. पण या कथेमध्ये मात्र तसं होत नाही. पुढं drupad मोठा होतो आणि तो पांचाल देशीचा राजा होतो.
dron मात्र दरिद्रीच राहतात आणि मुळातच द्रोणांचा भौतिक साधनसंपत्ती मिळवण्याकडं फारसा ओढा नसल्यानं, त्यांना विद्याभ्यासामध्येच रस असल्यानं ते भौतिक साधनसंपत्ती मिळवण्याच्या फंदातही पडत नाहीत. पण त्यांचा विवाह मात्र होतो. द्रुपदाचाही विवाह होतो. द्रोणांचा विवाह झाल्यानंतर त्यांना एक पुत्र होतो, त्याचं नाव ashwathama. हा ashwathama मोठा झाल्यानंतर आपल्या मित्रांच्या बरोबर खेळत असताना एकदा दुपारच्या वेळी त्याचे मित्र आपापल्या घरी जातात, आणखीन दूध पिऊन येतात. आणखीन परत आल्यानंतर ते एकमेकांना सांगून सांगू लागतात की आम्ही आता दूध पिऊन आलो आहोत, तर आता खेळूया आपण पुन्हा एकदा. dron मात्र सॉरी ashwathama मात्र अजून आपल्या घरी गेलेला नव्हता. तो आपल्या मित्रांचं बोलणं ऐकून ashwathama पळत पळत आपल्या झोपडीमध्ये जातो आणि आईला दूध मागू लागतो. अ, अश्वत्थाम्याच्या घरी, द्रोणांच्या घरी दूध नसतं, त्यांच्या घरी गाय नसते. त्यामुळं त्याच्या आईला प्रश्न पडतो, अश्वत्थाम्याच्या आईला प्रश्न पडतो की आता या मुलाला, लहान मुलाला काय द्यायचं? म्हणून ती पीठ कालवून पाण्यामध्ये पीठ कालवते आणि ते पांढरं पाणी अश्वत्थाम्याला दूध म्हणून पिण्यासाठी देते. ashwathama जन्मामध्ये कधी गाईचं दूध प्यायलेलाच नाही, त्यामुळं त्याला खरोखरच वाटतं की हे दूध आहे आणि म्हणून तो आनंदानं ते पीठ कालवलेलं पांढरं पाणी दूध म्हणून पितो आणि आपल्या मित्रांच्या ब मित्रांच्याकडे परत आल्यानंतर त्यांना सांगतो की मी सुद्धा आता दूध पिऊन आलो आहे. तेव्हा त्याचे मित्र त्याला हसतात, कारण त्यांना माहीत असतं, ते कुत्सितपणे हसतात, कारण त्यांना माहीत असतं की अश्वत्थाम्याच्या घरी गाय नाही, त्यामुळं त्या तो दूध पिऊन आलेला नाही. ही गोष्ट ज्यावेळी द्रोणांना समजते तेव्हा त्यांना साहजिकच दुःख होतं की आपल्या पुत्राला एक प्यालाभर दूधसुद्धा आपल्या घरी मिळू नये, या गोष्टीचं त्यांना दुःख होतं. आपण इतके दरिद्री कसे, याबद्दल त्यांचं दुःख असतं. खरं तर इथं असाही प्रश्न निर्माण होऊ शकतो की भारद्वाज ऋषींच्या आश्रमात, ज्या आश्रमामध्ये राजपुत्र शिक्षण घेण्यासाठी होते, त्यांच्या आश्रमामध्ये गायी नसाव्यात, गायींचे गायींची खिल्लार नसावीत, एवढी दरिद्री आश्रम कसे असतील? आश्रम तर त्यावेळचे अत्यंत संपन्न असत, अशीच वर्णनं पुराणकथामधून येतात. आणि एक पिढीजात वारसा म्हणून आपल्या पुत्राला भारद्वाज ऋषींनी एक गायसुद्धा दिलेली नसावी द्रोणाला, ही गोष्ट थोडीशी पटायला कठीण वाटते, पण mahabharat कथा तर असंच सांगते आणि आपण ते तसंच स्वीकारू आणि पुढं जाऊ. मग द्रोणांच्याकडं अशी गाय नसल्यानं आपलं दारिद्र्य इतकं मोठा असल्यानं द्रोणांना दुःख होतं आणि ते त्यांना आठवण येते की द्रुपद हा पांचाल देशीचा राजा आपला मित्र आहे. तो बालपणी आपणाला म्हणाला होता की अर्ध राज्य पांचाल देशीचं मी तुला देईन. आता अर्ध राज्य राहू दे, एखादी गाय आपल्या मित्राकडून मागून आणावी दान म्हणून. म्हणून द्रोण द्रुपदाला भेटण्यासाठी पांचाल देशी येतात आणि ते त्याच्या दरबारात जातात. दरबारात गेल्यानंतर द्रुपदाला अशी भीती वाटते की काय देव जाणे की आपला मित्र आता इत बालमित्र इतक्या दिवसांनी आपणाला भेटायला आलेला आहे, कदाचित तो आपल्या आपण दिलेलं त्याला लहानपणी वचन त्याची तर आठवण आपणाला करून देण्यासाठी आला नसेल. अर्धे राज्य तरी हा दरिद्री ब्राह्मण आपणाला मागणार नाही अशी त्यांना भीती वाटते की काय देव जाणे. पण ज्यावेळी द्रोण म्हणतात की द्रुपद हा माझा मित्र आहे, त्यावेळी द्रुपद रागावतो आणि म्हणतो की एक दरिद्री ब्राह्मण मा राजाचा मित्र कसा का असू शकतो? एवढा साधा शिष्टाचार तुझा तुझ्यासारख्या दरिद्री स्वतःला विद्वान म्हणून समजून असणाऱ्या ब्राह्मणाला जर समजत नसेल तर तू अर्ध राज्य मागण्यासाठी तर योग्य नाहीसच, पण साधी एखादी गायसुद्धा देण्याच्या योग्यतेचा नाहीस. असा द्रोणाचा अपमान राजा द्रुपद करतो. एकतर हा दोन स्वरूपाचा दुप्पट अपमान असतो. द्रोणाला ते मित्र म्हणून द्रुपद स्वीकारण्यास तयार नसतो आणि दुसरं म्हणजे ब्राह्मणाला एक गायसुद्धा, याचक ब्राह्मणाला एक गायसुद्धा तो दान करण्यासाठी नकार देतो. असा दुप्पट अपमान झालेले द्रोण खाली मानेने अपमानित होऊन आपल्या घरी परत येतात. पण <coughs> या आपल्या बालमित्रावर आपण सूड घेतला पाहिजे, त्यानं आपणाला अपमानित केलं आहे. ही गोष्ट मात्र द्रोणाच्या मनामध्ये कायमची राहते, जन्मभर राहते. आणि मग पुढं ते हस्तिनापूरला येतात. हस्तिनापूरला आल्यानंतर ते कौरव आणि पांडव राजपुत्रांचे आचार्य होतात आणि कौरव पांडव राज राजपुत्रांना ते शस्त्रास्त्र कुशल बनवतात, त्यांना विद्याभ्यास त्यांचा घेतात. शस्त्रास्त्र कुशल बनलेले कौरव पांडव राजपुत्र ज्यावेळी त्यांचा विद्याभ्यास पूर्ण झाल्यानंतर द्रोणांच्याकडे जातात आणि त्यांना म्हणतात की आम्ही तुम्हाला गुरुदक्षिणा म्हणून काय देऊ? त्यावेळी द्रोण म्हणतात की तुम्ही पांचाल देशीवर आक्रमण करा, तो देश जिंकून घ्या आणि पांचाल नरेश द्रुपद राजाला बंदी बनवून माझ्यासमोर हजर करा.
त्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे गुरूंच्या आज्ञेप्रमाणे कौरव पांडव राजपुत्र पांचाल देशावर आक्रमण करतात. पांडवांचा पराक्रम आणखीन अर्जुनाचं धनुर्विद्या कौशल्य यांच्या जोरावर हे राजपुत्र जिंकतात. ते द्रुपदाचा पराभव करतात, त्याला साखळदंडाने जखडतात आणि द्रोणांच्या पुढं उभं करतात. द्रोणांच्या समोर उभा राहिलेला, नतमस्तक अपमानित झालेला, बंदी झालेला, साखळदंडाने जखडलेला राजा द्रुपद खाली मानेनं उभा राहिलेला. आता कोणे एकेकाळी अर्ध राज्य द्रुपद आपल्या बालमित्राला देणार होता. त्यानंतर त्यानं त्याला एक गायसुद्धा दान म्हणून देण्यास नकार दिलेला होता. आता सगळंच सगळं राज्य द्रोणांच्याकडे आलेलं होतं. आणखी द्रुपद बंदी बनलेला होता, दास बनलेला होता. द्रोण उदार हस्ते अर्ध राज्य आर अर्ध पांचाल देशीचं अर्ध राज्य द्रुपदाला दान म्हणून देतात. एकतर अपमान झालेला, आणखी जखमेवर मीठ चोळल्यासारखं एका ब्राह्मणाकडून आता क्षत्रियाला अर्ध राज्य दान म्हणून मिळत होतं. हा अपमान द्रुपद राजा कधीच विसरला नाही, जन्मभर विसरला नाही. आणि मग पुढं ज्यावेळी kurukshetra युद्ध सुरू झालं त्यावेळी द्रुपद आपले जावई असलेले पांडव यांच्या बाजूनं kurukshetra वरील युद्धामध्ये उतरला. द्रोण कौरवांच्याकडून युद्ध लढले. युद्ध दोन पक्षाकडून हे दोन योद्धे लढत असताना द्रोणाने द्रुपदाचा वध केला. या हत्येचा सूड घेण्यासाठी द्रुपदाचा पुत्र असलेल्या धृष्टद्युम्नानं द्रोणांचा वध केला आणि याचा सूड घेण्यासाठी द्रोणांचा पुत्र ashwathama यानं धृष्टद्युम्नाचा kurukshetra युद्धाच्या शेवटच्या दिवशी, शेवटच्या रात्री युद्धाच्या वध केला. अशा प्रकारे ही पिढी जात चाललेली सूड कथा एका दुधाच्या प्याल्यापासून सुरू झालेली आणि दोन बालमित्रांची परंपरागत पिढी जात शत्रुत्वात रूपांतर हो होणारी अशी ही मैत्री आणि शत्रुत्वाची कथा इथं संपते. धन्यवाद.